माणूस जर कामापेक्षा जास्त बोलायला लागला तर त्याला इज्जत राहत नाही असं म्हणतात. असाच काहीसा प्रकार घडलाय तो म्हणजे नितेश राणे यांच्या बाबतीत. आता राणे कुटुंब काय तुम्हाला तर माहितीच आहे आणि नितेश राणे यांना तर बोलायला काय विषयाची गरजच नसते. कुठलाही विषय असो, विषय कुठलाही असो, त्यामध्ये तोंड घालणं हे नितेश राणे यांची आता सवय जाऊन गेली. याचं झालंय असं की नितेश राणे हे 2-3 दिवसापासून जरांगे पाटील यांच्यावर त्यांचा अटॅक सुरू झाला. तसं बघितलं तर नितेश राणे हे आधी ज्यावेळेस जरांगे पाटील हे फॉर्ममध्ये आले होते, त्यांच्या आंदोलनाची सुरुवात झाली होती ना, तेव्हा सुद्धा नितेश राणे हे जरांगे पाटील यांच्यावर अटॅक त्यांचा सुरू होता. आता 2-3 दिवस झाले तेव्हापासून नितेश राणे हे जरांगे पाटील यांच्यावर अक्षरशः टोकाची टीका करू लागले आहेत. या जरांगे पाटलामुळं नेमकं मराठ्यांचं काय भलं होणार आहे आणि जरांगे पाटील हा मराठ्यांचा नसून तो मुस्लिमांचा फायदा करतोय आणि जरांगे पाटील रोज उठून मला कोण अडवतं कोण अडवतं असं काय म्हणतोय, त्याला अडवायची काय गरज, अशा प्रकारची सडकून टीका ही नितेश राणे यांनी केलेली आहे. पण खरी इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे ना की नितेश राणे हे कॅबिनेट मंत्री आहेत, ते काय राज्यमंत्री वगैरे सुद्धा नाही, ते कॅबिनेट मंत्री आहेत. कॅबिनेट मंत्री दर्जाचा असणारा माणूस जर असं सतत बेफामपणे बडबड जर करायला लागला तर त्याची इज्जत राहत नाही हे पुन्हा एकदा दिसून आलं. त्याचं झालं असं की नितेश राणे यांनी टीका केल्यानंतर आता जरांगे पाटील यांचा स्वभाव आपण जर का बघितला तर जरांगे पाटील हे मुख्यमंत्र्यांच्या सुद्धा मुलाहिजा फारसं काय ठेवत नाहीत. पहिल्यांदा देखील जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर अटॅक तर केलाच होता, मात्र आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा त्या अक्षरशः त्यांचा शिव्यांचा सपाटा सुरू आहे. आता जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जर जरांगे पाटील हे भाव देत नाहीयेत तर नितेश राणे यांची काय त्या ठिकाणी उंची आली आहे. जरांगे पाटील यांनी थेट काल अशा एक स्टेटमेंट वापरलं की नारायण राणे आणि त्यांचे नितेश राणे यांचे जे काय मोठे बंधू आहेत निलेश राणे यांचं माझं सांगणं आहे की या माणसाला आवर घाला, याला जर का आवर घातला नाही तर याला असा काय तुडवीन, असा काय तुडवीन, ही भाषा होती जरांगे पाटील यांची. म्हणजे नितेश राणे हे एक कॅबिनेट मंत्री आहे. आता तुम्ही मला सांगा, एखाद्या मंत्र्याला जर का दुसरं कोणी म्हणजे जरांगे पाटील यांच्या व्यतिरिक्त जर का एखादा दुसरा कोणी जर पत्रकार असेल किंवा दुसरा कोणी एखादा व्यक्ती असेल, ऑन कॅमेरा येऊन जर असं जर म्हणाला की मी या मंत्र्याला तुडवणार, मी या मंत्र्याला हाणणार, अशा प्रकारचं स्टेटमेंट जर जरांगे पाटील यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्याने जर का कोणी दिलं असतं तर काय झालं असतं? 100 नव्हे 101% त्याच्यावर गुन्हा सुद्धा दाखल झाला असता आणि काहींनी तर प्रकरण असं उचललं असतं की त्याला डायरेक्ट अटक वगैरे करा अशी सुद्धा मागणी करायला जे काय अंधभक्त या कॅटेगरीमध्ये येणारे लोक आहेत ते मागं पुढं बघितलं नसतं.
मात्र जर जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीस यांना फारसं काही जुमानत नाहीयेत तर मग नितेश राणे यांची काय मिसाल? त्यामुळं नितेश राणे यांनी शांत राहावं, नाहीतर माझ्या तावडीत जर आला तर बेदम तुडवेल अशा प्रकारची भाषा, एक प्रकारे धमकीवाजा इशारा जरांगे पाटील यांनी दिलाय. मात्र एवढं झाल्यानंतर सुद्धा नितेश राणे यांना त्याचं काही सोयर सुतक नाहीये. त्यांना जरी याच्यावर देखील विचार केला तर ते पुढची स्टेप अजून काढतात आणि मग जरांगे पाटील कसं मुस्लिम दार्जिने आहेत, जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळं मराठ्यांचं कसं नुकसान होत आहे. एवढंच नाहीये तर नितेश राणे हे पुढे जाऊन असं म्हणतायत की जरांगे पाटील हे ज्यावेळेस गोधडीमध्ये होते, गोधडीमध्ये रांगत होते त्यावेळेस नारायण राणे यांनी मराठ्यांचं भलं केलेलं आहे, त्यांना आरक्षणासाठी त्यांनी धडपड केलेली आहे आणि जे काय मराठ्यांना आरक्षण वगैरे त्याचा काय लाभ मिळतोय त्याचे सर्वे सर्वा जर कोणी असतील तर ते त्यांचे वडील आहेत असं नितेश राणे यांचं म्हणणं आहे. पण एकीकडे जरांगे पाटील इतकी टोकाची भाषा करत असताना म्हणजे तुम्ही बघा, राणे यांचा कोकणामध्ये फार बेफाम दरारा आहे. एकदा राणे सुद्धा म्हटलं होतं की कोकणामध्ये बाळासाहेब यांचा तितका धाक नाही, त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक हा माझा धाक कोकणामध्ये आहे. आणि त्यांच्या आजूबाजूचे जे काही बगलबच्चे वगैरे आहेत ना ते सुद्धा हे सांगतात की संबंध कोकणामध्ये दहशत जर कोणत्या माणसाची असेल, कोणत्या परिवाराची असेल तर त्या परिवाराचं नाव राणे कुटुंबीय. आणि इतकी दहशत, इतका दरारा असताना सुद्धा, आणि पैशाचं तर तुम्ही विचारूच नका, पैसा तर त्यांच्या किती आहे त्याचे मोजदा सुद्धा लावता येणार नाहीये. इतकं सगळं असताना सुद्धा जरांगे पाटील हे मात्र त्यांना फारसं काय भाव देत नाही आणि डायरेक्ट त्यांना तुडवायची भाषा सुद्धा करायला ते मागं पुढं पाहत नाहीयेत. पण आपल्या जुन्या जाणत्या माणसाने जे सांगून ठेवलेलं आहे ना की गरजेपुरतं तेवढं बोलायचं, थोडं बोलायचं, मोजकं बोलायचं. मात्र राणे कुटुंबीय आहेत ना आणि खास करून नितेश राणे वगैरे हे सगळं विसरून गेलेले आहेत. त्यामुळं सतत बत्सर बत्सर करत राहायचं, कुठलाही विषय असला तर त्यामध्ये तोंड घालायचं आणि त्यामुळं मग इज्जत राहणार तरी कशी. आणि त्यामुळे जरांगे पाटील यांनी त्यांची सगळी हेकडे बाहेर काढले आणि माझ्या वाट्याला जर गेला तर असा तुडवेल की आयुष्यभर लक्षात राहील अशा प्रकारची भाषा वापरून एक प्रकारे त्यांचा जो काय रुबाब आहे तो सगळा बाहेर काढून टाकलाय. बाकी तुम्हाला काय वाटतं, नितेश राणे हे जे काय सतत असं मध्ये मध्ये बोलत असतात त्यामुळं त्यांचा पचका होतोय का? कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.